हाय फ्रेंड्स, हॅप्पी दिवाळी सगळ्यांना. तर आज आहे दिवाळीचा पहिला दिवस. तर आज आम्ही काय केलं, फराळ तर आम्ही करतच होतो, त्याचबरोबर आम्ही गेल्या वर्षीचे दिवे होते ते थोडे काळपट पडलेले, तर त्यांना आम्ही कलरही केला आहे. तर माझ्याकडे होते भरपूर कलर, तर त्याच्यातला मी रेड कलर हा चॉईस केला आहे. त्याच्यानंतर मी सगळ्या दिव्यांना रेड कलर हा मारून घेतला आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावर येल्लोचे थोडे असे डिझाईन करून घेतली आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर छोटे छोटे काचे काच होते माझ्याकडे, ते मी लावून घेतलं आहे. तर असे नव्याने नवीन दिवे वाटायला लागले ते, जसं की मार्केटमध्ये खूप महाग भेटतात, जसं की पन्नास रुपये शंभर रुपये अशी प्राईज आहे त्याची, पण ते आपण घरीच बनवू शकतो. जर आपल्याकडे थोडंसं असं काही असेल डिझाईन करण्याचं साहित्य, तर त्याच्याने आपण ते बनवू शकतो. तर तुम्हालाही असं वाटत असेल की जुन्या दिव्यांना नवीन करावं, तर ते घरीच करावं तुम्ही, कारण की त्याच्याने तुमचे पैसेही वाचतील आणि तुम्हाला नवीन डिझाईनही बघायला पण भेटेल आणि ते दिवे लावल्यावर ते छानही वाटेल. बघा तर मी कशी केली आहे ती डिझाईन. मस्त असे वेगवेगळे डि डिझाईन्स असे दोन तीन दिवे बनवून घेतले आहेत. आणि त्याच्यानंतर आम्ही संध्याकाळी रांगोळी काढली आहे. रांगोळी काढल्यानंतर ते दिवे त्याच्यावर सजवलेही आहेत. आणि माझी छोटी मुलगी होती माझ्याबरोबर दिवे रंगवायला आणि माझी छोटी बहीणही होती. तर आम्ही तोरण रांगोळी काढून नंतर त्याच्यावर ते दिवे सजवले आहेत. तर खरंच तुम्हाला माझे दिवे सजवलेले आवडले असतील तर खरं आणि खरंच हे करताना आम्हाला खूप मजा आली, खूप मजा आली in the sense get together झाला आमच्या सगळ्यांचा आणि आम्ही खूप मस्ती मजाक करून ते दिवे सगळे रंगवले. आणि काही काहींची वेगवेगळी डिझाईन होती, जसे की माझी छोटी बहीण ती वेगळी डिझाईन मला सांगत होती, त्याच्यातून मी वेगळ्या डिझाईन बनवलेले. आणि खरंच खूप म्हणजे बोलतात ना, आनंदाचा क्षण होता हा आमच्या सगळ्यांसाठी. आणि खरंच तुम्हाला सगळ्यांनाही हॅप्पी दिवाळी आणि तुम्हालाही दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा.